चला मंडळी, आज मी तुम्हाला आंबट गोड खानदेशी वरण दाखवणार आहे तुरीचं. तर चला आपण रेसिपी बघूया. आता मी ही हंडी ठेवून दिलेली आहे, याच्यात आता आपण तेल टाकून घेऊया.
म्हणजे मग तशा मोठ्या गुन्ह्यातून तुम्ही मुलं सोडवताय, तर मग जर हे झालं म्हणजे काय अर्ध्यातून चार कागद बाद न करायला किती वेळ लागणार आहे?
मी दोन पळ्या तेल टाकलेले आहे आणि अजून थोडंसं वरती, म्हणजे वरण जास्त आहे म्हणून तेलाचं प्रमाण व्यवस्थित घ्या. आता तुमचं कसं आहे तर म्हणजे तुम्हाला कसं तेल लागतं त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. चला आता तेल टाकलेलं आहे. इकडे मी टोमॅटो कापून घेतला आहे, जाड मिरची कापून घेतलेली आहे, हे लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर अशी पे वाटून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि इकडे आमसुलं भिजत घातलेले आहेत, हे आमसुलं भिजवून मग, आणि इकडे आपली तुरीची डाळ मी शिजवूनच घेतलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. तर चार ते पाच शिट्ट्या करायच्या, एकदम छान मस्त मऊ डाळ शिजते आणि वरण पण छान होतं. चला आता आधी आपण त्याच्यात मोहरी टाकून घेऊया.
आयुष्याच्या मार्गावर सरकारी
मोहरी छान तडतडली की लगेच आपण त्यात जिरे टाकूया, हिंग, कढीपत्ता, टोमॅटो आणि मिरची. मिरची तुम्ही जसं प्रमाण हवं असेल तुम्हाला तसं घ्या तुम्ही. मी दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, जाड मिरच्या, पण तरी चांगल्या झणझणीत आहेत, मस्त असा ठसका सुटला मिरचीचा. आणि आता ते परतवून घेऊ आणि मग आपण हे मिक्सरमधलं वाटण टाकूया त्याच्यात. चला आता लसूण खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया. वाटण चांगलं परतवून घेऊ. चला बघा, व डाळ पण आपली खूप छान शिजून गेलेली आहे, बघू शकता. आता हिला अगदी ग्राइंड करायची सुद्धा गरज नाही आहे, कारण मस्त एकदम अशी चमच्याने घोटवली तरी छान घोटली जाणार आहे, बघू शकता तुम्ही. मी शिजवताना पण अर्धा टोमॅटो टाकते, म्हणजे खूप मस्त वरण आंबट गोड येतं त्याचं. चला वाटण छान परतवलं गेलेलं आहे. आता आपण त्यात थोडीशी, अगदी थोडीशी एवढी लाल मिरची पावडर टाकायची बस. आणि एकदा परत असं परतवून घ्या आणि हा वरणाचा थोडासा असा तडका देऊया.
मस्त वरण होतंय. तुम्ही पण एकदा नक्कीच बट्टीसोबत करून बघा. मी बट्टीची पण तुम्हाला जर रेसिपी हवी असेल खानदेशी तर नक्कीच कमेंट करून कळवा, म्हणजे मी बट्टीची पण रेसिपी अपलोड करेल. चला आता आपण हे भिजवलेले आमसुलं पण असे त्यात टाकून घेऊया आणि बाकीचं पण डाळ आपण पूर्ण ओतून देऊया त्याच्यामध्ये. चला आता डाळ पूर्ण ओतून घेतलेली आहे आपण त्याच्यामध्ये. आता आपण चवीप्रमाणे गूळ घालूया, तसेच चवीनुसार मीठ.
घालायचं कुठे लावायला?
चला बघू शकता वरण आपलं आंबट गोड छान भाजी होते आपली. हे बाकीचे पण जर समजा तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. खूप छान मस्त रेसिपी देईल मी तुम्हाला. एकीकडे बघा बट्ट्या पण छान झालेल्या आहेत. बट्ट्या बघू शकता तुम्ही कशा मस्त आणि खूप मस्त लेअर पण खूप छान सुटते याची. तुला तळ तुम्हाला तळल्यानंतर दाखवेल एक थोडंसं. आता चला आम्हाला बट मग मी अजून पुढे बोलते तुमच्याशी. बघा आपल्या बट्ट्या पण छान तळल्या गेल्या, कसे पदर सुटले छान बट्टीला. हे बघा एकीकडे प्रसाद भाजणं चालू आहे आमचा. चला गोठलेली वांग्याची भाजी पण पॅक झालेली आहे आपली. चला आपला प्रसाद पण झालेला आहे, बघू शकता मस्त गावरान तुपाचा प्रसाद, छान ड्रायफ्रूट वगैरे मिक्स करून. तसंच मसाले भात, म्हणजे आजची आपल्याकडे अशी ऑर्डर होती. मी आता हे पॅकिंग करून बोलते मी तुमच्याशी. बटर पनीर मसाला, वरण, फोडणीचं भात, चपात्या. आज आपल्याकडे दोन तीन प्रकारच्या ऑर्डर होत्या, त्यातली ही एक ऑर्डर. चला मंडळी, आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला? फोडणीचं वरण तुम्हाला आंबट गोड वरण पण दाखवलं आणि दुसरी ऑर्डर आपल्याकडे पनीर ब बटर पनीर मसाला, फोडणीचं वरण, चपाती भात अशा आजच्या ऑर्डर होत्या आपल्याकडे. त्यातलं अजून घोटलेलं वांग्याचं भरीत, बट्टी. तुम्हाला जर त्या पण रेसिपीज हव्या असतील तर नक्कीच कळवा आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्कीच कळवत चला आणि व्हिडिओ शेअर करत चला. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अजून रोजचे काय नवीन नवीन प्रकार बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला अजून काही रेसिपीज हव्या असतील तर तसं कमेंट करून नक्कीच कळवत चला आणि सपोर्ट करा. म्हणजे तुमचा सपोर्ट फार मोलाचा आहे. तुम्ही सपोर्ट केला तरच आपण पुढे जाऊ शकतो. म्हणजे तर तुम्ही बघूच शकतात, मी छोटीशी सुरुवात केलेली आहे व्हिडिओ बनवायला, त्यात तुमचा सपोर्ट असला तर अजून खूप छान होईल पुढे आणि प्रेरणा मिळेल मला नवीन काहीतरी बनवायला. चला धन्यवाद मंडळी.